नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस. मजबूत ब्रेकआउट बघायला मिळाला आहे, जसं आपण अनालिसिस केला होतं आणि ते जवळपास आपल्याला डेली टाईम फ्रेमवरती सुद्धा बघायला मिळत असतं. बघा, एक कुठला तरी पॅटर्न बॉटमला बघायला मिळतं. आता बॉटम आउट झालेला तर कुठला पॅटर्न, काय पॅटर्न तुम्ही जरा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ठीक आहे. आणि त्याचा ब्रेकआउटच बघायला मिळाला व्यवस्थितरित्या, ठीक आहे. मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे उद्या कंटिन्युटी राहील सांगू शकत नाही. एकतर इथे कुठेतरी एक चांगली ग्रीन रेड कॅन्डल बघायला मिळू शकते छोटीशी, ठीक आहे. थोडक्यात काय ब्रेकआउटचा रिटेस्ट आणि मग मार्केट वरच्या दिशेने बघताना बघायला मिळू शकतं. किंवा जर ब्रेकआउट बघायला मिळालं तर परत एकदा मार्केट चोवीस हजार तीनशे चोवीस चारशेपर्यंत बघायला मिळेल, तिथून थोडंफार रिजेक्शन घेऊन मग थोडंफार आपण म्हणू शकतो कशी ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी एक कॅन्डल बघायला मिळू शकते, हे बुलिश कॅन्डल. या दोन लेवलला मार्केटमध्ये ट्रेड आपल्याला उद्यासाठी बघायला मिळू शकतात, हे मित्रांनो लक्षात घ्या, ठीक आहे. आता ओपनिंगचा विषय म्हटला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओपनिंग कुठे असली पाहिजे. ओपनिंग जर गॅप ओपन झाली डेफिनेटली होऊ शकते, आज एवढी मोठी मुवमेंट झाली आहे. सो जर गॅप ओपन झालं तर डेफिनेटली मार्केट जे आहे ती कुठली रेंज पकडू शकतो, ते चोवीस तीनशे, चोवीस तीनशे पन्नास, चोवीस चारशे अरे चांगली लेवल आहे. जर लक्षात घ्या शंभर पॉईंट गॅप ओपन झालं, ठीक आहे, जवळपास कुठे चोवीस हजार दोनशेपासून जे आपण म्हणू शकतो चोवीस तीनशे या रेंजच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड करत तर डेफिनेटली वरती वीस तीस पॉईंट घेण्याचा प्रयत्न करा, जास्त रेंज बघ एक थोडक्यात काय खेचण्याचा प्रयत्न करू नका. थोडंफार सेलिंगचा विषय घ्या, कारण तो गॅप थोडाफार भरण्याचा प्रयत्न करू शकतो. मग सकाळी असेल, दुपारी असेल, मग संध्याकाळी असेल, थोडक्यात काय तीन फेजमध्ये कुठल्या तरी एका फेजमध्ये. त्याचबरोबर मार्केट थोडंफार साईडवेज ओपन झालं तर परत लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल आणि थोडंफार खाली आलं तर लक्षात घ्या थोडंफार रेंज बाउंडसुद्धा बघायला मिळू शकतो. ज्या अर्थी चोवीस हजारच्या वरती मार्केट टिकलं आणि त्याच्यानंतर चोवीस हजार शंभर, लक्षात घ्या चोवीस शंभर ते चोवीस दोनशे ही शंभर पॉईंटची जी रेंज आहे ही नो ट्रेडिंग झोन म्हणून डिक्लेअर करा, हे लक्षात घ्या. मार्केट खाली आलं तर त्याच रेंजमध्ये तुम्हाला थोडंफार एक साईडवेज रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतं, चोवीस शंभर ते चोवीस दोनशे. आणि सेल करायचं असेल तर चोवीस शंभरच्या खाली सेल करा, अन्यथा सेल करू नका, हे लक्षात घ्या. आणि बाईंगची रेंज आपली असणार आहे चोवीस हजार दोनशे पन्नासच्या वरती, ठीक आहे. सिम्पल क्लीन क्लिअर सेटअप आहे कसले निफ्टीसाठीचं. त्याचबरोबर आपण थेट उडी मारूया ते म्हणजे कोणती, आपल्या लाडके बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केला तर लक्षात घ्या निफ्टी वन साइडेड आपल्याला बघायला मिळते, पण बँक निफ्टी जी आहे थोडीफार तेजीत आहे, ठीक आहे, चांगल्या लेवलला होती, परंतु त्या लेवलला ब्रेकआउट आपल्याला एक्सपेक्टेड जो होता तसा बघायला मिळाला नाही, ठीक आहे. परंतु काय आपण म्हणू शकतो थोडाफार आपल्याला बॉटम बघा बनवताना बघायला मिळालेला आणि बँक निफ्टी जी आहे ही आता ब्रेकआउट लेवलला आहे, क्लिअर कट म्हटलं तर, हे लक्षात मग जवळपास काय आता नंबर बँक निफ्टीचा असं आपण थोडक्यात म्हणू शकतो, ठीक आहे. सो काय म्हणायचं आहे, एकावन्न हजार आठशे रिजेक्शन झोन आहे, त्याच्यानंतर आता सपोर्ट झोन एकावन्न हजार पाचशे ज्याच्यावरती मार्केट होल्ड करते. या रेंजच्या बाहेर जसं मार्केट टिकेल आरामात वरच्या दिशेने मोमेंटम तुम्हाला चांगले बघायला मिळू शकतं. गॅप अप झाला एकावन्न आठशेच्या वरती तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता, टिकलं आणि त्याच्यापेक्षाही वरच्या रेंजला टिकलं, लक्षात घ्या गॅप ओपन होणं आणि एकदम गॅप ओपन होणं याच्यात फरक आहे. गॅप ओपन होणं म्हणजे शंभर एकशे पन्नास पॉईंट, ठीक आहे, बँक निफ्टीसाठी मग इथून थेट निघू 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 शकतं मार्केट, परंतु एकदमच तीनशे चारशे पॉईंट झालं मग थोडाफार मार्केट पुलबॅकमध्ये येईल, ठीक आहे. मग त्या लेवलला थोडाफार विचार करून ट्रेड करणं गरजेचं आहे. मग जवळपास काय पुट बाय करू शकता, थोडंफार पुलबॅकमध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर साईडवेज ओपन झालं आणि इथून थेट जाण्याचा प्रयत्न केला तर एकावन्न हजार आठशेच्या वरती बाय करू शकता, एकावन्न हजार नऊशे बावन्न हजारची रेंज म्हणजे ही, आणि त्याच्यावरती बावन्न शंभर बावन्न दोनशे, थोडक्यात काय एक मोठ्या लेवल आहे, पण बावन्न हजारच्या वरती होल्ड करताच अजून मोठी टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकते.
ठीक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एकावन्न हजार पाचशे एक चांगला सपोर्ट आहे ह्या आठवड्यासाठी मित्रांनो. कोणता? एकावन्न हजार पाचशे. त्यामुळे ह्या लेवलच्या आसपास जर साईडवेज राहील तर डेफिनेटली ही लेवल लगेच सेल करू नका. सेल करायचं असेल तर सेलिंगची रेंज आपली असणार आहे थेट थोडक्यात का डिफेन्स लेवलला सेलिंगची रेंज असणार आहे एकावन्न हजार तीनशेच्या खाली, आणि आता सेल करायचा विचारसुद्धा मनात आणू नका, हे लक्षात घ्या. सिम्पल अनालिसिस आहे, थोड्या थोडक्यात शब्दात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजून घ्या बाईंग सेलिंगचा विषय. आणि त्याचबरोबर लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्यामध्ये इथे तुमची मी रजा घेतो, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे तुमची रजा घेतोय, धन्यवाद.